हाय हॅलो नमस्कार, मी प्रतिमा Pari&Momमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. तुमचा आजचा दिवस खूप छान आणि मस्त जाऊ दे. तर आत्ताच वडापाव घेऊन आले आणि परीला भूक लागली होती खूप, कारण आमची गॅसची टाकी संपलेली आहे. हाय का नाही परी? गॅसची टाकी काय अजून आली नाही. आता किती पार साडेबारा वाजले तरी गॅसची टाकी आली नाही. किती वेळ पाव वाट पाहणार मग. आता नाश्त्यासाठी मी आणलं आहे वडापाव, दुसरं काय आणणार म्हणून मला दुसरं काय आवडत पण नाही जास्त बाहेरचं. पाव तर खाऊ वाटत नाही, पण नाही विलाज आहे. आता बघूया संध्याकाळपर्यंत टाकी कधी येते. टाकी तर इकडं मी काढून ठेवली, तुम्हाला दिसत असेल. आणि आता मस्त असा नाश्ता करून घेते आणि आजचा ब्लॉग आत्तापासून स्टार्ट होतोय. तर
मस्त.
सरत्या वर्षाचे शेवटचे दोन दिवस राहिलेले म्हणून म्हटलं की आपण देवांची छान पूजा करून घ्यावी. त्यासाठी मग मी मंदिर अगोदर पुसून घेतलं कॉलिननी. कॉलिननी खूप छान मंदिर पुसलं जातं, कारण आपण अगरबत्ती वगैरे लावतो ना, त्याच्यामुळे मग मंदिरामध्ये खूप अशी काळी अशी स चाई निर्माण होते, म्हणून मग मी असं कॉलिननी पुसत असते. तर आता छान अशी सकाळच्या वेळेला देवपूजा करून घेतलेली आहे. आज साहेबांनी देवपूजा केली नव्हती, कारण ऑफिसला जायला वेळ होत होता म्हणून.
हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांचं रक्षण कर, कल्याण कर आणि भलं कर. तुझी कृपादृष्टी अशीच कायम माझ्या कुटुंबावर राहू दे, माझ्या मुलांवरती राहू दे. तर आज टाकी आलेली आहे आणि कामाला सुरुवात झालेली आहे, कारण जेव्हा गॅस संपलेला होता त्यावेळेस सगळी कामं निवांत होती, पण आता कामाला सुरुवात झाली. आजचा दिवस सुरू होत आहे. तर बघूया आजच्या दिवसामध्ये काय काय घडते ते मी तुमच्यासोबत शेअर करेन. आता सध्या तर माझी देवपूजा झालेली आहे, तुम्ही बघितलं आहे. तर आता मला स्वयंपाक करायचा आहे आणि स्वयंपाकामध्ये आज काय भाजी बनवते बघूया. बघू तर मेथीचीच भाजी बनवणार आहे, कारण खूप दिवस झाले घेऊन आलेली, मग ती परत पिवळी पडते. मग आज मेथी चपाती आणि वरण असं सात्विक जेवण आज बनवणार आहे, त्यामुळे ते मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. परी आता सुटली आहे आणि तिच्यासाठी आता चहा चपाती बनवून देते. तिला चहा चपाती आवडते म्हणून मग मी इथं चपातीचं पीठ होतं रात्रीचं थोडंसं, तर ते चपातीचं पीठ आता त्याच्यात मी चपात्या करून घेणार, म्हणजे चहाबरोबर संपून जातील. आणि इकडं मी अंडी पण उकडायला ठेवलेली आहेत, कारण ना मला खोकला येतो आहे त्याच्यामुळे. आणि चला आता मी चपाती लाटून घेते आणि त्याच्यानंतर मग जे काही स्वयंपाकाचं रुटीन आहे किंवा स्वयंपाक काय करणार आहे हे सगळं मी तुमच्यासोबत शेअर करेन.
कोणतीही भाजी करायचं म्हटलं की लसूण हा लागतोच, त्याच्यामुळे मग मी आता लसूण सोलायला घेतला आहे. आणि लसूण गावाकडचा आहे, गावरान आहे, त्याच्यामुळे खूप छान चव येते. तर आता लसूण सोलून घेते. मिरची पण वाटायची आहे मला मेथीच्या भाजीसाठी. मिरची, लसूण आणि मीठ मी मिक्सरमध्ये किंवा खलबत्त्यामध्ये एकत्र वाटून घेत असते. माझ्याकडे पाटा वरवंटा नाही आहे, लवकरच तोही मी घेणार आहे रेसिपींसाठी.
मेथीची भाजी शिजायला घातल्यानंतर आज ठरवलं होतं मी वरण बनवायचं, कारण वरण मला प्रचंड आवडतं. चपाती वरण खायलासुद्धा खूप छान लागतं. तर आता मी वरण कुकरमध्ये मी शिजायला घालणार आहे, म्हणजे डाळ शिजायला घालणार आहे. फक्त मी वरणासाठी तुरीची डाळ वापरते, मुगाची डाळ वापरत नाही. मुगाची डाळ वापरल्यामुळे वरण खूप घट्ट होतं आणि मग त्याची सगळी टेस्ट चालली जाते. तर आता डाळ स्वच्छ धुवून घेतली, त्यामध्ये मी टोमॅटो टाकलेला आहे एक पिकलेला, तीन हिरव्या मिरच्या कापून घेतल्यात, थोडी कोथिंबीर आणि थोडं मीठ, हे सगळं टाकून कुकरला मी डाळ शिजवून घेते अगोदर. असं जर वरण तुम्ही केलं ना, खरं सांगू का, एक नंबर आणि टेस्टी वरण बनतं. मी प्रत्येक वेळी असंच वरण बनवते. तर भाजीला आता छान पाणी पण सुटलेलं होतं आणि भाजी आता थोडीशी ना खाली पण दबली गेली होती, म्हणजे कढईभर मगाशी भाजी होती ना, तर आता ती तेवढी दिसत नव्हती. थोडीशी भाजी अशी शिजल्यासारखी झाली, तर म्हटलं थोडंसं परतून घ्यावी. तर डाळ पण शिजली पाहिजे, त्यासाठी अजून थोडा वेळ ठेवणार आहे आणि त्यानंतर मग आपली भाजी रेडी होईल. चला आता वरणाला फोडणी देते. डाळ पण आता शिजलेली आहे छान. तर एक पातेलं ठेवलं आहे मी, पातेल्यामध्ये थोडंसं तेल टाकले, त्यामध्ये जिरी, मोहरी, हिंग आणि लसूण टाकून छान असा तडका दिला आहे. थोडीशी हळद पण टाकलेली आहे आणि त्यानंतर मग शिजलेली डाळ ह्याच्यामध्ये वापरायची. वरून तुम्हाला कोथिंबीर हवी असेल तर टाका, नाही टाकली तरीसुद्धा चालते. चला आता आम्ही जेवण करून घेतो.
झालं नाही? व्हिडिओत बोलायचं म्हणून किती खडूस आहे ना तुम्ही. कसं लगेच नाही म्हणता, एवढं छान बनवून पण नाही छान झालं.
मी खरं टाकणार आहे व्हिडिओ, चांगला रिव्ह्यू द्या. तर आत्ताच छान असं जेवण झालं आणि आता कपडे झालेले आहेत मशीनमध्ये, आता ते सुकायला घालते. आणि आज मी आहे ना ब्लँकेट धुवायला टाकलं होतं, दाखवते मी तुम्हाला. तर हे ब्लँकेट धुवून टाकले आज मी. आता कपडे टाकते सुकायला. दुपार झाली आहे फार, आज भरपूर कपडे होते धुवायला. किचन पण लगेच मी क्लीन करून ठेवलं, कारण आता मी उन्हाला जाणार आहे. भांडी पण खूप होती, म्हटलं ही ठेवली ना की चार वाजता चहाच्या टायमाला परत मग खूप लोड येतो, म्हणून आता क्लीन करून घेतली. आता सगळं काम आवरले. तर आता मी छान असं आवरून घेतले आणि मी चालले आता बाहेर, कारण घरामध्ये लई थंडी वाजते. आणि आम्ही चाललोय आता इंद्रायणी नदीवर. तिथे गेल्यानंतर तुम्हाला दाखवते मी, चला. आणि आज मी साडी घातली आहे, आज आमचे साहेब बरोबर आहेत ना म्हणून.
वा वाव, इंद्रायणी नदी. वाव, पूर आला होता ना पप्पा इकडं, आहे ना? इंद्रायणी नदी पशी खूप पूर पूर आला होता इकडं. हा, आला होता ना? किती कचरा टाकला इंद्रायणी नदीवरून. का असं करतात सगळे, मला हेच कळत नाही नवे.
खूप दिवसापासून इंद्रायणी नदीवर यायचं होतं, पण यायला काय बनतच नव्हतं, कारण आता सध्या घरापासून थोडंसं लांब आहे, वीस मिनिटे लागतात चालत येण्यासाठी. म्हणून मग मी काही यायचं टाळत होते. पण आज साहेब पण घरी होते आणि इतकी जास्त थंडी घरामध्ये वाजत होती. म्हटलं कुठे जाण्यापेक्षा आपल्या इथे एवढा छान पॉईंट आहे, एवढी छान इंद्रायणी नदी आहे, आपण नदीवर जाऊन बसावं, थोडंसं शांत वाटतं मनाला पाणी बघितलं की.
कुठं जायचंय परी तुला?
पाण्यात बसाय.
अगं पाणी लय खराब आहे ते, बघ किती कचरा बिचरा टाकलाय त्याच्यात.
फक्त फक्त पाय टाकायचे. तिकडे खूप सारे छोटे छोटे बेबी फिशेस आहेत.
नको, आपण पाण्यात पाय टाकायला नाही आलो, आपण उन्हाला आलोय. पण ऊन इतकं लागतंय घरात वाटलं ना एवढं ऊन लाग ना, कसलं ऊन लागतंय.
मग आपण मग मम्मी ऐक ना, आपण ती क्रिएटिव्हिटी करायची का बोटची?
बोटची क्रिएटिव्हिटी, त्या बोटला आहे का लाईफ जॉकेट, काय म्हणते लाईफ जॉकेट का काय म्हणतात ते, ते आहे का तरी?
काय नाही हो,
नदीत पडलं म्हणजे येतं का पोहायला येतं? मला तर नाही येत बाबा.
मला येतो, मला येतो.
नको बाई, मला लई भीती वाटते.
प्लीज
नाही, लांबून बघायचं, लांबून एन्जॉय करायचं.
क्रिएटिव्हिटी करायची. नाही नाही
हां, लांबून एन्जॉय करायचं.
नाही.
नाही काय नाही हो, बगळं कसं उडतात बघ. अलिबाग बीचवर पण असंच भारी वाटतं बरं का, उन्हाचं जरी गेलं तरी. आपण ना गुड्डी त्यांच्याबरोबर वरसोली बीचला गेलेलो.
हा, त्या दिवशी ते मासे बिसे चालले.
मस्त
चांगलं होतं पापलेट, चांगलं होतं.
छान होती पापलेट. कधी चारली तुम्हाला पापलेट?
चालेल.
काकांनी ना.
चारली बाई, बापरे, लईच मेवणीचं जीव आहे बाबा तुमच्यावर.
नाही बोटिंग चालेल पापलेट.
चला ना. ओ ग मम्मी, तूक तूक तूक.
मला तर कधी नाही चारली. का ग मला नाही चारली? ब्लॉग बघत असेल तर उत्तर दे.
मम्मी तूक.
हा थांब, आपण बोट दाखवूया. तो ती बोट कशी चालती. पण मला नको बाई, भीती वाटते परी.
पप्पा चला ना
लोक कपडे बिपडे धुत्यात इंद्रायणी नदीमध्ये.
प्लीज पप्पा.
घाण लय करून टाकली, अशी घाण नाही केली पाहिजे, स्वच्छता ठेवली पाहिजे. अगं बंद पडली काय बोट? नाही नाही, चालती चालती. झूम करू आपण जरा. झूम पण होई नाही पटकन.
ते बाबा पण मध्येच बसले.
ते बा
ते बाबाचं कसं.
काय लोक बोटिंग करतात बाई, भीतच नाहीत अजिबात.
चला ना, जाऊया ना प्लीज.
नको परी,
बोटा
शंभर रुपये घेतो कधी
शंभर रुपये काय ते?
शंभर रुपये घेई नका, पण आहे ना भीती किती त्याला. हाय का लाईफ जॉकेट? नाही काय नाही, कुठं जातं ते?
बघ सगळे सुरक्षित आहे.
आपण ऊन खायला आलोय पण लईच ऊन लागते, जाम ऊन लागते.
पप्पा बघा ना, सगळे सुरक्षित आहे. कोणच मेलं नाही, कोणच डुबलं नाही, कोणच मरून नाही.
सनस्क्रीन पण लावली नाही मी, जाम काळ होणार आहे.
घटना सांगून येते तर घरी.
हो, मला भविष्य बघते मी.
नको परी, आपण कशाला आलोय आणि कशासाठी?
प्लीज.
एखाद्या दिवशी आपण इथं अलिबागला गेलो ना मावशीच्या इकडं, तिकडं करू, पण इथं नको बाळा, कारण इथं हे हे नाही आहे, सेफ्टी नाही आहे का नाही?
आपण मग नगरसेवक दादा योगेश भावांना काही कळत नाही.
संत तुकाराम महाराज प्रस्थान संस्थान प्रस्थानच आलं, पाटी लावली तिथं.
ते कुठे आहे पप्पा? ते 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 संत तुकाराम.
उन्हात बसायला आलं पण इतकं ऊन लागतंय ना, शेवटी पदर घ्यायला लागला.
संस्थान देव असं लिहिलं ते काय समोर दिसतंय.
हा, तर नाही असे त्यांनी ते समाधी समाधी काय ते समाधी समाधी असं काय ते.
परी तुला ऊन नाही लागत आहे? जाम ऊन लागतंय मला.
मला आईस्क्रीम खायची.
तुला बाहेर आलं की लगेच आईस्क्रीम खायचीस, उसाचा रस प्यायचा आहे, काय काय सुचतं, पिझ्झा खायचा आहे.
पण मी फक्त आईस्क्रीम म्हणले, मी कुठं पिझ्झा. हा, आपण पिझ्झा खाऊया ना.
आता कसं पिझ्झाचं ध्यान झालं? विडी रंबा, लय लोक येतात बाबा इंद्रायणी नदीवर लांबून लांबून. एवढ्या उन्हाचा चकमका ड्रेस घालून येतात. जगामगान मला बघा कशाला का बाई एवढ्या उन्हाचं.
ई पप्पाच्या पानात चाललाय डुबून.
ज्याची त्याची चॉईस. हे बघ डोगेश बाई, डोगेश बाई, डोगेश बाई.
तुझं तिकडे पोट. दोघे दोघेच नाही, दोघेच भाई. हा.
चला आता जरा वेळ बसलो होतो आम्ही नदीवरती, पण लय ऊन लागायला लागला. आता चाललोय आम्ही घरी. आणि तुम्हाला कशी वाटली इंद्रायणी नदी नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये.
आत्ताच आले मी घरी आणि येता येता आम्ही भांड्याच्या दुकानात गेलो, तुम्हाला दाखवलंच मी. तर आम्ही पातेलं आणलं आहे आणि मला बिर्याणीसाठी खूप दिवस झाला असं मोठं पातेलंच नव्हतं. हे बघू शकताय तुम्ही, खूप मोठं पातेलं आहे आणि छान भेटलं मला हे. जड पण खूप आहे पातेलं, तर घेऊन आले मी आता. हां, आणि एका ताईची मला कमेंट आली होती की तुम्ही डाळ तांदूळाचं प्रमाण सांगा, म्हणजे इडलीच्या डाळ तांदूळाचं. तर मी तीन वाटी तांदूळ घेते आणि एक वाटी डाळ घेते आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं चमच्याभर पोहेसुद्धा टाकायचं भिजायला आणि थोडीशी आपली जी मेथीच्या बिया असतात ना त्या इतुशा थोड्याशाच टाकायच्या त्याच्यामध्ये, कारण इडली खूप स्पॉन्जी स्पॉन्जी बनते, त्याच्यामुळे तुम्ही हे प्रमाण वापरू शकता. खूप छान इडली होते, मस्त इडली आणि सॉफ्ट इडली होते. डाळ आणि तांदूळ दोन्ही पण वाटून झाले. आता हे छान हाताने एकत्र मिक्स करणार आहे डाळ आणि तांदूळ दोन्ही पण, आणि हे रात्रभर असंच मुरायला ठेवून देणार, म्हणजे फर्मेंट व्हायला ठेवून देणार आहे. आज वर्षाचा शेवटचा दिवस, आज आहे एकतीस डिसेंबर आणि आज एकादशी आहे, त्याच्यामुळे नॉनव्हेज काय करता येणार नाही. तर आता मी पावभाजीचा बेत ठरवला आहे, तर आज मी पावभाजी बनवणार आहे आणि मी माझ्या पद्धतीने पावभाजी कशी करते हे मी तुमच्यासोबत शेअर करते आहे. त्याच्यामुळे चला आता मी तुम्हाला रेसिपी दाखवते. त्याच्या अगोदर मी साहित्य काय घेतले पावभाजीसाठी हे सगळं डिटेलमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर चला मी दाखवते तुम्हाला साहित्य. आणि हो, नवीन वर्षाच्या तुम्हाला खूप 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 शुभेच्छा. आणि तसं तर नवीन वर्ष आपलं गुढीपाडव्याला सुरू होतं, पण इंग्रजी महिन्यानुसार हे उद्यापासून सुरू होते, त्याच्यामुळे तुम्हाला ॲडव्हान्समध्ये खूप खूप शुभेच्छा. आता हा व्लॉग उद्या येणार आहे, त्याच्यामुळे शुभेच्छा आजच देते. तर आता पावभाजीसाठी सर्वात अगोदर इथं मी बटर घेतलेलं आहे, अमूल बटर. त्याच्यानंतर मी भाज्या काय काय घेतल्या त्या सगळ्या दाखवते. इथं मी चार शिमला मिरची चिरून घेतलेली आहे, अर्धा गड्डा फ्लावरचा आहे, दोन मोठाले बटाटे आहेत आणि दोन टोमॅटो आहेत. इथं थोडीशी कोथिंबीर पण चिरून घेतलेली आहे आणि ह्याच्यामध्ये मी कांद्याची प्युरी केलेली आहे, तीन कांद्यांची प्युरी आहे ही. आणि आता सध्या आपण काय करणार आहे, ह्या सगळ्या भाज्या ज्या आहेत ना मी घेतलेल्या, ह्या सगळ्या मी पाण्याने स्वच्छ धुवून घेऊन ह्या कुकरमध्ये मी शिजायला घालणार आहे. चला आता मी तुम्हाला दाखवते. आता सगळ्या भाज्या धुवून घेतल्यात मी आणि आता ह्या सगळ्या भाज्या आहेत ना कुकरमध्ये टाकून घेते. आणि ह्याच्यामध्ये ना भाज्या बुडतील एवढंच पाणी आपल्याला टाकायचं आहे, नाहीतर मग कुकरमधून पाणी ओतू जाऊ शकतं आणि भाज्यांचा जो अर्क आहे ना तो सगळा निघून जातो, मग पावभाजीला चव राहत नाही. त्यामुळे पाणी टाकताना कधीही कमी टाकायचं. तर माझा हा तीन लिटरचा कुकर आहे, त्याच्यामुळे आता मी थोडंसंच पाणी घालणार आहे भाज्या शिजण्यापुरतं. मी दाखवते तुम्हाला. तर आता तर आता मी जवळजवळ दीड ग्लास पाणी घालणार आहे इथं, म्हणजे भाज्या छान शिजल्या जातील. आता आपण झाकण लावून घेऊया. तर आता पावभाजीचा कुकर थंड झालाय आणि आता मी भाज्या एका कढईमध्ये काढून किंवा मग कुकरमध्ये तसं स्मॅश करून घेणार आहे. दाखवते आता मी तुम्हाला. तर आता भाज्या छान शिजल्यात आणि आता ह्यामधलं पाणी मी आहे ना बाजूला काढून घेणार आहे आणि भाज्या आता स्मॅश. एक पातेलं तापायला ठेवले आणि आता पातेलं छान तापले, त्यामध्ये आता मी तेल टाकते. दोन पळी तेल वापरले मी. तर आता ही कांद्याची प्युरी आता तेलामध्ये तळण्यासाठी टाकणार आहे. कांदा चांगला आता गुलाबी सर होईपर्यंत आपल्याला आता परतून घ्यायचा आहे. तर आता कांदा छान गुलाबी झालाय आणि मगाशी मी ना आलं लसूण पेस्ट तुम्हाला सांगायची विसरले. आलं लसूण पेस्ट सुद्धा आपल्याला वापरायची आहे. तर इथे एक चमचा आलं लसूण पेस्ट टाकली मी. आलं लसूण पेस्ट छान फ्राय झाल्यानंतर त्यामध्ये टाकायचे आपल्याला एक चमचा हळद. सुहानाचा पावभाजी मसाला पण टाकणार इथं मी दोन पॅकेट. घरचा अर्धा चमचा मी तिखट पण वापरतीये. एक चमच मीठ वापरले इथं मी चवीनुसार. थोडीशी धना पावडर वापरणार आहे एक ते दीड चमचा. आता हे मसाले चांगले आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत. मसाला परतून झाल्यानंतर थोडी कोथिंबीर पण त्यामध्ये टाकून छान अशी परतून घेणार आहे. त्यानंतर हे पावभाजीचे जे भाज्या शिजवून घेतलेल्या आहेत ते आता मसाल्यामध्ये टाकून घेते. आता हे चांगलं मसाल्यामध्ये मिक्स करणार आहे मी. ह्याच्यामध्ये आज मी बीट वापरलेलं नाही आहे, तुम्ही बीटसुद्धा वापरू शकता. बीट वापरल्यामुळे खूप छान भाजीला कलर येतो आणि जे आपले मसाले जास्त झालेले असतात ना भा पावभाजीमध्ये, कधी खारट होते किंवा कधी तिखट होते, तर तो जो मसालेदारपणा किंवा खारटपणा आहे ना बीट सगळं शोषून घेत असतो. त्याच्यामुळे बीट वापरा आणि कलर पण खूप छान येतो भाजीला. तर आता मसाला बघू शकताय तुम्ही पावभाजीला मी मिक्स केला आहे आणि किती छान दिसते पावभाजी. तर आता तुम्हाला ह्याच्यामध्ये पाणी ॲड करायचं असेल तर तुम्ही करू शकता. मी थोडंसं पाणी ह्याच्यामध्ये अर्धा ग्लास अजून टाकणार आहे, भाजी अजून आपल्याला शिजवून घ्यायची आहे त्यामुळे. तर आता पावभाजी छानपैकी उकळी फुटलेली आहे भाजीला. आता त्याच्यामध्ये मी इतकं बटर टाकून घेणार आहे, कारण भाजी छान आणि टेस्टी लागते. तर छान अशी आपली पावभाजी तयार झालेली आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि ताटात आता सर्व करते आणि परीला टेस्ट करायला देणार आहे. परी सांग भाजी कशी झाली पावभाजी?
ओके, हे पहिलं ना.
झाली का चांगली?
तर प्रत्येक यूट्यूबर यूट्यूब चॅनल त्यांचं जे असतं त्या चॅनलवरती जी एक वर्षामध्ये जी काही त्यांची प्रगती झालेली आहे किंवा जी काही जर्नी आहे तर ती जर्नी शेअर करत असतात आणि सांगत असतात की काय काय अनुभव आले, मी काय काय अचीव केलं, मी काय काय गोष्टी केल्या, काय काय गोष्टी करायच्या राहिल्या किंवा किती काय काय केलं, हे सगळं ते त्यांच्या यूट्यूब चॅनलवरती शेअर करत असतात. तर मी पण तुमच्याशी फक्त अवघ्या एक दोन मिनिटामध्ये शेअर करणार आहे, कारण ना दोन हजार पंचवीस हे वर्ष माझ्यासाठी इतकंही खास नाही राहिलेलं आणि इतकंही चांगलं गेलेलं नाही आहे. कारण दोन हजार पंचवीसची जानेवारीची सुरुवातच आमच्यासाठी, आमच्या कुटुंबासाठी खरंच खूप खराब होती आणि अजूनही डिसेंबर महिना आला तरीसुद्धा खराबच आहे. त्याच्यामुळे म्हणावं असा हा दोन हजार पंचवीसचा वर्ष अजिबातसुद्धा आमच्यासाठी चांगला गेलेला नाही आहे. I hope दोन हजार सव्वीस आमच्यासाठी खूप छान वर्ष घेऊन येईल, खूप छान गोष्टी होतील, ज्या आम्हाला हव्या आहेत त्या गोष्टी होतील अशी मी अपेक्षा ठेवूनच चाललेली आहे आणि तुम्हाला पण दिसणार आहे माझ्या ब्लॉगमध्ये. तर त्यामुळे तुम्हाला माझे ब्लॉग कंटिन्यू बघावे लागतील. आणि अशी फारशी काही माझी जास्त जर्नी नाही आहे यूट्यूबवरती की मी तुमच्यासोबत शेअर करावी, जेवढं आहे तेवढं तर मी तुमच्यासोबत शेअर करतच असते. पण खूप छान छान माणसं जोडली गेलेले आहेत यूट्यूबमार्फत, इंस्टाग्राममार्फत. इंस्टाग्रामला माझे थर्टी के पास झालेले आहेत फॉलोअर्स, त्याच्यामुळे खूप आनंद आहे मला. आणि यूट्यूबवरती आपले सहा हजाराच्या पुढे अजून काही जास्त सबस्क्रायबर्स झालेले नाही आहेत, त्याच्यामुळे अजून जर कोण नवीन चॅनलवरती असेल, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. दोन हजार सव्वीसमध्ये आपल्याला खूप सारे स्वप्ने पूर्ण करायचे आहेत त्याच्यामुळे आणि खूप काही गोष्टी करायच्या आहेत मला. तर एवढंच बोलायचं होतं मला तुमच्यासोबत आणि का काय माहिती मला बोलावंसं वाटलं म्हणून मग मी बोलले.
तर असे गेले आमचे दोन दिवस. असा केला आम्ही एकतीस डिसेंबर साजरा. तुम्ही कशा प्रकारे केला मला नक्की सांगा. तर आता गोळी खाल्ली, औषधं घेतल्यात, आता मला लई झोप येते, आता मी झोपणार आहे. गप्पा ना हो साहेब, काय मध्ये मध्ये करताय, बोलू द्या की मला. तर आता मी झोपणार आहे, बरं पण नाही त्याच्यामुळे. आणि हा ब्लॉग आता इथंच थांबवते. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करा. आणि ॲडव्हान्समध्ये नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. तसं तर व्हिडिओ तसं तर व्हिडिओ तुम्हाला उद्याच येणार आहे नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी, पण तरीसुद्धा ॲडव्हान्समध्ये हॅपी न्यू इयर आहे ना परी?
हॅपी न्यू इयर. हो, आणि सगळ्यांना हॅपी न्यू इयर परत एकदा.